सकाळचा अलार्म वाजला की स्नूज न करता लवकर तिला उठावं लागतं, कारण ती घरातली स्त्री आहे आणि तिला सर्वात आधी उठून कामं करावी लागतात, कारण सर्वांचं सगळं वेळेवर करायचं असतं. मग ती गडबड सुरू होते अगदी रात्री झोपे.
पर्यंत.
दिवसभरातली सगळी कामं, जबाबदाऱ्या आणि तेच तेच रुटीन, त्यात अजून फॅमिली मेंबरसाठी नेहमीच अवेलेबल राहणं, हे सर्व करत असताना एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे मी टाईमचं. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की Me Time किती महत्त्वाचा आहे. Me Time म्हणजे असा एक वेळ जेव्हा आपण स्वतःसाठी थोडीशी विश्रांती घेतो. त्या क्षणांमध्ये आपण स्वतःला मेंटली शांत आणि फिजिकली थोडंसं रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करत असतो.
त्या सर्वात शेवटी मी सांगितलेले आहेत की मी टाईमचे काय फायदे आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला ना लहानपणापासून सांगितलं जातं की आधी इतरांचा विचार कर, मग स्वतःचं बघ. पहिले घरातल्या जबाबदाऱ्या पार पाड, मग स्वतःचं बघ. मग आपल्याला आपल्यासाठी पण थोडासा वेळ हवा की नाही? कारण आपल्याला एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत, सगळी आपली कर्तव्य आहेत, सर्व आपल्याला प्रेमाने करायचं आहे, आनंदाने करायचं आहे. मग हे सर्व जेव्हा आपल्याला प्रेमाने आनंदाने करायचं आहे, मग आपलं शरीर जर थकलेलं असेल, मन आपलं नाराज असेल तर होणार आहे का? नाही. तर त्यासाठी आपलं शरीर खूप हेल्दी असणं, मन आनंदी असणं, उत्साही असणं हे फार गरजेचं. कारण जबाबदाऱ्या रडत पडत सॅड होऊन पार पाडण्यापेक्षा आनंदाने पार पाडूयात ना, म्हणजे आपलं शरीर आणि आपली हेल्थसुद्धा चांगली राहील.
असतं.
मग अशा अवस्थेत Me Time म्हणजेच आपल्यासाठी वरदान आहे. Me Time म्हणजे लक्झरी नाही आहे, तर ती गरज आहे. आता आपण बघूयात Me Time म्हणजे काय. Me Time म्हणजे घरातून पळ काढणं आहे का? नाही. Me Time म्हणजे जबाबदाऱ्यांपासून पळणं आहे का? नाही. Me Time म्हणजे स्वतःशी प्रामाणिक थोडा वेळ घालवणं, बस इतकंच आहे. कुणासाठी Me Time म्हणजे शांतपणे एक कप चहा पिणं असेल, तर कुणासाठी पुस्तक वाचणं, कुणासाठी संगीत ऐकणं, तर कुणासाठी गॅलरीत बसून फक्त आकाशाकडे शांत बघत राहणं, तर कुणासाठी फक्त कुणाशीच न बोलता शांत बसणं हे सुद्धा Me Time असू शकतो. स्त्रियांच्या आयुष्यात Me Time का गरजेचं आहे हे समजून घेणं फार गरजेचं आहे. कारण स्त्री केवळ शारीरिकदृष्ट्या नाही तर मानसिक भावनिकदृष्ट्याही खूप काम करत असते. घरातली सगळी प्लॅनिंग, आठवण ठेवणं, सगळ्यांच्या गरजा लक्षात ठेवणं, सगळ्यांची मनं जपणं, सगळ्यांचे टँट्रम सहन करणं, हे सगळं तिच्या मनावर चालू.
आणि
आपण कुठेतरी दमतो दमतो खरंच आहे ते, कारण आपण सुद्धा माणूस आहोत ना, आपण स्त्री आहे म्हणून काय झालं, आपण सुद्धा दमतो. मग आपली चिडचिड होते ना, मग आपली चिडचिड इतर कोणावर निघू नये परत त्याचा गिल्ट आपल्यालाच येऊ नये, ह्यासाठी Me Time फार गरजेचा आहे.
आणि
स्वतःला थोडा वेळ दिल्यामुळे काय होतं की आपल्याला आपल्या मनाचा आवाज ऐकायला वेळ मिळतो. म्हणजे मी थकलेली आहे किंवा माझी चिडचिड का झाली, मला का रडावंसं वाटतं, मला थोडी विश्रांती हवी आहे, मला थोडा आधार हवा आहे, वेगवेगळे प्रश्न हे ह्यामुळे आपण स्वतःला थोडं जास्त ओळखतो, आपल्या स्वतःला छान ठेवण्यामध्ये मदत होते.
असे
छान in the sense physically, mentally आणि इमोशनली.
आजही अनेक स्त्रियांना Me Time घेताना फार अपराधीपणा वाटतो, इतका गिल्ट वाटतो. म्हणजे मी बसली आहे आणि माझी घरात बाकी कामं पडलेली आहेत, मी माझ्यासाठी वेळ काढते म्हणजे मी स्वार्थी आहे का, असे प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. पण खरं सांगायचं तर स्वतःसाठी वेळ काढणं हा स्वार्थ तर अजिबातच नाही आहे, पण स्वतःची काळजी घेणं हे मात्र नक्की आहे. ज्या स्त्रीला स्वतःसाठी वेळ मिळत नाही ना, ती स्त्री हळूहळू चिडचिडी होते, निराश राहते. तिच्याकडे सगळं असतं, घरामध्ये सर्व काही आहे, पण ती नेहमीच निराश असते. कधी कधी स्वतःवरच राग काढते. पण जेव्हा ती थोडासा वेळ स्वतःसाठी काढते, स्वतःला काय हवंय, काय नकोय किंवा स्वतःला काय आवडतंय ह्या गोष्टींकडे थोडासा वेळ जेव्हा लक्ष द्यायला सुरुवात करते ना, तेव्हा तिचं मन शांत होतं, तिच्या विचारांमध्ये स्पष्टता येते. मी टाईममुळे स्त्रीचा आत्मविश्वास वाढतो. तुम्ही म्हणाल कसं काय? कारण जेव्हा आपण स्वतःला वेळ देतो तेव्हा आपण स्वतःला पूर्णपणे ओळखायला सुरुवात करतो. मला काय आवडतंय, माझी काय इच्छा आहे, मी फक्त जबाबदाऱ्या पूर्णच करत नाही तर मी एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे हे तिला जाणवतं. आणि मी टाईमचा सकारात्मक पॉझिटिव्ह परिणाम हा कुटुंबावरही होतो. आनंदी स्त्री म्हणजे आनंदी घर. असं म्हणतात ना की ज्या घरातली स्त्री ही आनंदी असते, खुश असते, हसत असते, त्या घरामध्ये सुखशांती समाधान हे नेहमी असतं, भरभरून असतं. मग काय, आनंदी स्त्री म्हणजे आनंदी घरच. जेव्हा स्त्री मनाने समाधानी असते तेव्हा ती अधिक प्रेमळ, संयमी आणि समजूतदार होते. छोट्या छोट्या गोष्टींवरती चिडचिड होत नाही. घरातलं वातावरणसुद्धा हलकं राहतं. खूप जणं म्हणतात आमच्याकडे वेळ नाही आहे, पण Me Time म्हणजे काही तासभर एकटं राहणं, तासभर एकटं बसणं असं अजिबात नाही आहे. आपल्याकडे तेवढा वेळ नसतोच. Me Time म्हणजे दिवसातून फक्त पंधरा ते वीस मिनिट आपल्या स्वतःला देणं. महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेस मोबाईल बाजूला ठेवणं, कुणाचाच विचार न करणं आणि फक्त स्वतःकडे लक्ष देणं. आता थोडेफार आपण प्रॅक्टिकल उदाहरणं बघूयात. म्हणजे कसा Me Time तुम्हाला देता येईल. सकाळी सगळे उठण्याच्या आधी एक पंधरा मिनटं शांत बसा. रात्री झोपायच्या आधी किंवा सगळे झोपल्यावर थोडासा वेळ स्वतःसाठी द्या. आठवड्यातून एकदा तरी कुठेतरी छान एकटं शांततेत फिरायला जा, बसा. एखादा पार्क असेल तिथंच फक्त स्वतःच छान जाऊन बसा किंवा महिन्यातून एकदा फक्त स्वतःसाठी वेळ द्या. मित्रमैत्रिणींना भेटा किंवा तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात ना त्या गोष्टींना थोडासा वेळ देत चला. स्त्रियांनी हे लक्षात घ्यायला हवं की स्वतःची काळजी घेणं म्हणजे कुटुंबाकडे दुर्लक्ष करणं नाही, उलट स्वतः आनंदी असणं हेच कुटुंबासाठी सगळ्यात मोठं योगदान आहे. आजची स्त्री खूप सक्षम आहे, खूप स्ट्रॉंग आहे, पण तिच्या क्षमतेसोबत तिच्या भावना समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. Me Time म्हणजे स्वतःला थांबवून विचारण्याची संधी.
मी ठीक आहे ना? आणि मग अशा वेळेस दुसरं कोणी आपल्याला विचारेल की तू ठीक आहेस का किंवा तू काय, ह्यापेक्षा आपलंच आपल्याला उत्तर माहीत असतं. म्हणूनच लक्षात ठेवायचं, Me Time हा पर्याय नाही तर ही गरज आहे. आणि शेवटी एवढंच सांगायचं आहे की स्त्री एक यंत्र नाही, ती भावना असलेली व्यक्ती आहे. तिलाही विश्रांती हवी आहे, तिलाही स्वतःसाठी जगायचं आहे.
आता
आपण बघूयात मी टाईमचे फायदे स्त्रियांसाठी. मानसिक ताण कमी होतो. सतत जबाबदाऱ्या, कामाचा ताण, अपेक्षा ह्यामुळे आपलं मन थकतं. थकतं की नाही खरं सांगा. मग मी टाईममुळे मनाला थोडीशी विश्रांती मिळते, ओझं थोडंसं हलकं होतं, प्रॉब्लेम्सकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो किंवा आपण चुकीचा हा विचार करत होतो, आपण असं नाही करायला पाहिजे, या गोष्टींचं आपल्याला उत्तर मिळतं. दुसरं म्हणजे चिडचिड आणि राग कमी होतो. जेव्हा स्त्रीला स्वतःसाठी वेळ मिळत नाही तेव्हा नकळत तिची चिडचिड वाढते आणि मी टाईममुळे काय होतं, मन शांत होतं, रागावर नियंत्रण राहतं. तिसरं म्हणजे आत्मविश्वास वाढतो. मी टाईममध्ये स्त्री स्वतःशी संवाद साधते. मला काय आवडतं, मला काय हवं आहे, मी आज स्वतःला वेळ दिला आहे, एक सॅटिस्फॅक्शन असतं आणि त्यामुळे स्वतःवरचा ना विश्वास वाढतो. पुढचं म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. मन शांत असेल तर विचार स्पष्ट होतात आणि ह्यामुळेच योग्य निर्णय घेणं सोपं राहतं. घरात असेल किंवा बाहेर असेल, तुमची डिसिजन मेकिंग पॉवर स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं आहे. नेक्स्ट म्हणजे मानसिक आरोग्य सुधारतं. नैराश्य, चिंता, एकटेपणा यातून दूर राहायला Me Time मदत करतो. हे एक नैसर्गिक इमोशनल हिलिंग आहे. नातेसंबंध सुधारतात. आनंदी स्त्री म्हणजे सकारात्मक नाती. मी टाईममुळे स्त्री अधिक समजूतदार, संयमी आणि नात्यांमध्ये गोडवा येतो. स्वतःची ओळख मजबूत होते. स्त्री फक्त आई, पत्नी, सून नसून एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे हे आपल्याला जाणवतं. आपल्याला आपली स्वप्न काय आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे ना याची क्लॅरिटी आपल्याला येते. आणि जेव्हा आपल्याला ही क्लॅरिटी येते ना तेव्हा आपण आपल्या स्वप्नांकडे, स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी एक एक पाऊल पुढे टाकायला लागतो.
आणि
काय होणार आहे याच्यामुळे तर आपली ओळख मजबूत होते, आपला कॉन्फिडन्स वाढतो, म्हणजे आहे की नाही फायदा. आणि Me Time स्वतःला देणं म्हणजे काय कामचुकारपणा करणं, आळशी राहणं अजिबात नाही आहे. पुढचं म्हणजे सर्जनशीलता वाढते. मन मोकळं झाल्यावर नवीन कल्पना सुचतात. लिखाण, गायन, पेंटिंग, कुकिंग जे काही तुम्हाला येतं ना ती सगळी क्रिएटिव्हिटी आपल्यामधून यायला लागते आणि मन आनंदी राहतं. शारीरिक आरोग्यावर सुद्धा सकारात्मक परिणाम होतो, पॉझिटिव्ह परिणाम होतो. कारण ताण कमी झाला की डोकेदुखी, थकवा, झोपेच्या समस्या दूर होतात आणि आपलं फिजिकल हेल्थसुद्धा स्ट्रॉंग राहायला मदत होते. जीवनामध्ये सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो.
बघितले ना.
मी टाईमचे किती छान छान फायदे आहेत. मग हा Me Time तुमच्यावर आहे की तुम्ही कसा एन्जॉय करता. कधी कधी Me Time म्हणजे पुस्तकांच्या पानांमध्ये हरवून जाणं. त्या पानांमध्ये जगाचं अस्तित्व नाही तर आपले विचार, आपल्या भावना, आपलं स्वप्न असतात.
हे फ कदर कधी कधी योग, ध्यान ह्यामध्ये आपला Me Time असतो, तर कधी कधी फक्त शांत बसणं, गाणी ऐकणं, जुने व्हिडिओज बघणं, फोटोज बघणं, एखाद्या दिवशी निसर्गाच्या सान्निध्यात जाणं, निसर्गाचे हिरवे रंग, कलरफुल फुलं बघणं हा Me Time असू शकतो.
एखाद्या
तर कधीतरी महिन्यातून एकदा, आठवड्यातून, दोन आठवड्यातून एकदा, जसं जमेल तसं आपल्या मैत्रिणींशी गप्पा मारणं, त्यांना वेळ असेल तर भेटणं, मन मोकळं हसणं हा सुद्धा आपला मी टाईमच आहे की. कधी कधी एक कप चहा शांततेत हळूहळू पिणं, जुनी गाणी लावून मस्तपैकी निवांत बसणं हा सुद्धा Me Time आहे. कधी कधी आपल्याला काय आवडतं ती हॉबीला वेळ देणं, ती हॉबी करून बघणं, नवीन काहीतरी शिकणं, रोज काही ना काहीतरी शिकणं, कोणासाठी हा Me Time असू शकतो. तर तुमचा Me Time काय आहे नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला कशा प्रकारे तुमच्या स्वतःशी कनेक्ट व्हायला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. मला तर पुस्तक वाचणं, गाणी ऐकणं आणि स्वतःसोबत शांत बसणं हे फार आवडतं. तर तुम्हाला काय आवडतं कमेंट करून नक्की सांगा. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हेही सांगा. आणि तुम्ही स्वतःला वेळ देता ना, देत असाल तर कमेंटमध्ये लिहा की हो आम्ही वेळ देतो, आणि वेळ देत नसाल तर हेही कमेंटमध्ये लिहा की मी स्वतःला थोडासा वेळ देणार, दहा मिनिट, दहा मिनिट तर ठीक आहे ना, तर नक्की द्या. आणि स्वतःचं बेस्ट व्हर्जन रोजच्या रोज बनवण्यासाठी स्वतःलाच मदत करा.